वाशिम जिल्ह्यातील वारला प्राथमिक आरोग्य केंद्राच्या महिला वैद्यकीय अधिकारी यांनी महिला आशा सेविकेसह गटप्रवर्तकाचा गेल्या 10 वर्षांपासून शारीरिक, मानसिक आणि आर्थिक छळ चालवला असून आता न्याय मागावा तरी कोणाला असा टाहो फोडत त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय ठिय्या आंदोलन केलंय. वारला प्राथमिक आरोग्य केंद्राच्या महिला वैद्यकीय अधिकारी गत 17 वर्षापासून वारला प्राथमिक आरोग्य केंद्रावर कार्यरत असून 2009 पासून त्यांनी 40 आशा सेविकांचा छळ चालवलाय. वरिष्ठ अधिकाऱ्यांना निवेदन देऊन देखील एका राजकीय नेत्यांच्या वरद हस्तानं अधिकाऱ्यांनी महिला अधिकाऱ्याला पाठीशी घातलाय. वारला प्राथमिक केंद्रांतर्गत 40 गावांचा समावेश असून 2 गट प्रवर्तकसह 40 आशा सेविका कार्यरत आहे. वैद्यकीय अधिकारी महिला असून त्यांनी महिला आशा सेविकांचा शारीरिक, मानसिक आणि आर्थिक छळ चालवल्यानं संताप व्यक्त केला जातोय. आशा सेविकांना पैशाची मागणी करणं, चारित्र्यावर संशय घेणं, अपमानित करण्याची मालिका या ठिकाणी चालवली आहे. वैद्यकीय अधिकारी यांचा त्रास अनावर झाल्यानं आशा सेविकांनी मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद अध्यक्षा यांना 23 मार्चला निवेदन देऊन कारवाईची मागणी केली. मात्र वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या निवेदनाला केराची टोपली दाखवली आहे. त्यामुळे वैद्यकीय अधिकाऱ्यांची हिंमत वाढली. त्यांनी तक्रारदारांना जास्तच त्रास देणं सुरू केलं. याबाबत 2 गट प्रवर्तकांसह 40 आशा सेविकांनी 31 मार्च रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय काम बंद ठिय्या आंदोलन छेडलं. आशा सेविकांचे एक शिष्टमंडळ जिल्हा आरोग्य अधिकारी यांना भेटायला गेलं असता जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी वैद्यकीय अधिकारी यांचा स्वभाव मी बदलू शकत नसल्याचं बेजबाबदार उत्तर दिल्यानं आशा सेविकांनी आता न्याय मागावा तरी कोणाला असा आर्त टाहो फोडलाय. जोपर्यंत वैद्यकीय अधिकाऱ्यांना निलंबित करत नाही तोपर्यंत काम बंद आंदोलनाचा इशारा त्यांनी निवेदनातून दिलाय.
आशा म्हणून तर मॅडम माझा रेकॉर्ड अधुरं आहे म्हणून पूर्ण असून अधुरं म्हणते तर मला माझ्या गावात येऊन इतक्या घाण घाण शिव्या दिल्या आमच्या गावात येऊन. मग तू आमच्या सुपरवायझरसोबत आम्ही मागच्या वेळेस मोर्चाला आलतो इथं, तर सुपरवायझरसोबत आम्ही सह्या घेतले दिल्या तर सुपरवायझरला इतक्या बोलल्या तू का घेतली सही म्हणून त्या बाईची, असं म्हणून असं आणखी आम्हाला खूप बोलतात वाईट वाईट आणि अर्धवट आमचा हे मोबदला पण काढू शकते.
की काहीतरी आम्हाला न्याय मिळेल, पण ते न्याय मिळायची काही अपेक्षा दिसून नाही राहिली. जर तेच म्हणतात स्वभाव बदलत नाही तर मग आम्ही तिथं काम करण्याच्या अजून बी आमची मनस्थिती राहणारच नाही ना.
मग त्या बाईच्या मागे काय सपोर्ट वगैरे आहे का?
बगर सपोर्ट शिवाय काम करते का माणूस?
किती वर्षापासून आहे ती बाई तिथे?
2000 10-12 वर्ष झाले, 17 वर्ष झाले.
वैद्यकीय अधिकारी 10-12 वर्ष. बरं. आणि
आम्ही न्याय मागायचा कोणाले? याच्यानंतर जर हे मोठे मोठे अधिकारी जर म्हणतात नाही तर मग तर आमचं कोणीच नाही ना ऐकणार.
आम्हाला त्रास देऊन काय, आम्ही तर वन वन भटकतो सकाळपासून, कोण्या लेकराची चिंता करत नाही का काही नाही का, बगर अन्न पाण्याचं 3-3 वाजे लोक राहून आमचा फायदा काय?
वारला PHCच्या जे मेडिकल अधिकारी आहेत श्यामला सुडे, त्यांचा आशांना आणि गटप्रवर्तक यांना खूप त्रास आहे. ते म्हणजे त्रास अशा देतात की आर्थिक, मानसिक आणि भावनिक, म्हणजे भावना दुखवायच्या, कोणाच्या चारित्र्यावर बोलायचं, कोणाच्या जातीवर बोलायचं, म्हणजे विनाकारण काही ना काही त्रास द्यायचा. आणि जे कामाचा मोबदला असते ते पूर्ण काढायचा नाही, मनानुसार काढायचा. जे कामं असतात त्याचे महिन्याचे ते कामं केलेले असते त्याच्यानुसार घेत नाहीत, ते मनानुसार 150 रुपये असे टाकून देतात. आणि गटप्रवर्तक जे आहेत त्यांना अधिकार आहे की आशाचे कामं घ्यायचे, रिपोर्टिंग करायची, त्याच्याचसाठी ते निवडलेले आहेत. पण मॅडम काय करतात, आमचा जो अधिकार आहे गटप्रवर्तक या नात्यानं की त्यांचे कामं घ्यायचे, तालुका स्तरावर नेऊन पोचवायचे, पण मॅडम ते अधिकार आमच्यापासून छिनून घेतलेला आहे आणि ते त्याच्या मनानुसार मोबदला देतात.
थोडं.
म्हणजे पूर्ण कामाचा देतच नाहीत, कोणाला द्यायचा कोणाला नाही द्यायचा, मनानुसार ते काही पण टाकून देतात.
आणि मी म्हणजे केव्हा पण आम्ही कोणतंही काम केलं तर मॅडम म्हणते तुमचं काम पूर्ण नाही आहे आणि केव्हाच आमचा मोबदला व्यवस्थित टाकतील नाही. आणि डिलिव्हरी उपकेंद्रात नेऊन बी त्या काय म्हणतात आमच्या डिलिव्हरी उपकेंद्रात आलेल्याच नाही. एवढं असून बी त्यांचं म्हणणं कसं आहे, तुम्ही हमेशा तुम्ही प्लस पोलिओ होता मागच्या वेळेस, त्यावेळेस आम्ही मिटिंगला हजर नसतो कारण की माझी तब्येत खराब असल्यामुळे. त्यांचं म्हणणं असं आलेलं आहे की तुम्ही मिटिंगला नसल्यावर तुम्ही प्लस पोलिओला कशाला आल्या? मग तुम्ही एनएमले म्हणत होते तुम्ही त्यांना घेऊन, पण आमचे एनएम खूप चांगले आहेत, त्यांनी एवढं म्हटलं म्हणे बा, आणि तुम्ही म्हणे एनएम म्हणत होते त्या एनएमला की यांना घेऊन नका, पण त्यांनी आम्हाला फोन करून कळवलं की बा तुम्ही प्लस पोलिओसाठी कामावर हजर राहा. मॅडमला म्हटलं, पण तरी पण आमच्या गावच्या सरपंच आणि उपसरपंच असे ते आले होते आणि मॅडमसोबत थोडीशी चर्चा बी केली त्यांनी. मॅडमला 2-3 प्रश्न विचारले, त्यांनी त्यांचे प्रश्न सॉल्व्ह केले. बा आमच्या आशा जर काम चांगल्या व्यवस्थित करत नसतील आमच्या गावातल्या तर आम्ही स्वतः त्यांना ठेवणार नाही, पण ह्या काम करून जर तुम्ही त्यांचा मोबदला टाकत ना तर हे आम्हाला योग्य वाटत नाही.
आणि आम्ही जेव्हा रिपोर्टिंगला जातो ना तेव्हा मॅडम आम्हाला म्हणजे रिपोर्टिंगला तुम्हाला रिपोर्टिंगला हात लावू देत नाही असं म्हणतात आणि त्या स्वतःच रिपोर्टिंग करतात आणि त्यांच्या मनानेच कामाचे पैसे टाकतात. आणि आमच्या रिपोर्टिंगवर सह्या नसताना आशाचा पेमेंट निघते तसाच, म्हणजे आमच्या सह्याची पण त्यांना काहीच आवश्यकता वाटत नाही. DHO, CO, अध्यक्ष मॅडम आणि THO यांना दिलं होतं, ते 23ला दिलं होतं, त्याच्यावर काहीच कारवाई झाली नाही.
किती तारखेला दिलं असेल अंदाज? बरं, त्याच्यावर काही कारवाई झाली?
आणि आता हे उपोषणाचं पण दिलं.
गावामध्ये 1000 लोकसंख्येमध्ये मी आशाचं काम करत आहे. आज वारला PHC आणि आनसिंग PHC इथे एकत्र आलेले आहेत, कारण त्यांच्यावर त्यांच्या इथला MO म्हणजे बऱ्याच प्रकारचा अन्याय करत आहे आणि हा सरासर अन्याय असून म्हणजे घोर अन्याय आहे. आणि एमओ म्हणजेच त्या पण एक स्त्रीच आहेत की बा एकच स्त्री एका स्त्रीवर इतका अन्याय करत आहेत. आता ज्या आशा वर्कर आहेत, ज्या गावामध्ये समजा आरोग्याचं काम करत आहेत, तर समजा आमचे कामं, आशांचे कामं भरपूर आहेत. 24 तास 24 तास आम्ही गावामध्ये सेवा देतो या कामाची. तर या कामाचा मोबदला आशांना मिळत नाही आणि परत त्यांच्यासोबत गैरवर्तणूक केल्या जाते. त्यांना म्हणजे मान सन्मान तर सोडाच, पण त्यांच्या चारित्र्यावरही शिंतोडे उडवल्या जातात, त्यांना घालून पाडून बोलल्या जाते आणि नको नको त्या गोष्टींना त्यांना सामोरे जावं लागते. तर आज हा विषय घेऊन यांनी कलेक्टर साहेबाला, म्हणजे कलेक्टर साहेबाला नाही पण आपल्या या THO साहेबाला, जिल्हा अधिकारी मॅडमला, परत शिव साहेबाला यांना पत्राद्वारे कळवलेलं आहे की आमच्यावर हा अन्याय होत आहे सर, हा अन्याय थांबवण्यात यावा, आमच्या कामाचा मोबदला आम्हाला मिळावा, आमच्यासोबत माणुसकीची वागणूक करण्यात यावी. पण या गोष्टीवर एका वर्षापासून काही अंमलबजावणी झाली नाही, कुठलीच गोष्ट अंमलात आली नाही. म्हणून आज कलेक्टर ऑफिससमोर आशा वर्कर आनसिंग PHC, Warla PHC ह्या एक पेंडॉल टाकून बसलेले आहेत केवळ न्याय मागण्यासाठी. पण मला तरी नाही वाटत की त्यांना न्याय मिळावा म्हणून, कारण आताच आम्ही सेलोकर साहेबाच्या कॅबिनमधून जाऊन आलेलो आहोत. तर त्यांचे पण आम्हाला म्हणजे त्यांचे पण उत्तर असेच ऐकायला आलेले आहेत.
प्रतिनिधी विनोद तायडे, NTV news, Washim.